शिवसेना शिंदे गटाच्या सातारा जिल्हा संपर्क प्रमुख रेश्माताई जगताप यांची निवड करण्यात आली असून आज त्यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी त्यांनी जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं संघटन वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. तसेच महिलांसाठी प्रत्येक तालुक्यात महिला मेळावा घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच पत्रकार परिषदेत जिल्हा प्रमुख रणजित भोसले यांच्याविषयी तक्रारी आल्यामुळे पक्षश्रेष्ठींशी चर्चा करून जिल्हा प्रमुख बदलणार असल्याची माहिती देखील रेश्माताई जगताप यांनी दिली आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आपण ह्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे ती ह्या विषयावरती की आपण महिला संघटना कशी वाढवायची आहे. महिला संघटना ही माझ्या मी पद्धतीने आता वाढवणारच आहे. घरोघरी हर घर शिवसेना कशी पोहोचवायची हे मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. त्या संदर्भात आपली आत्ता चर्चा झालेली आहे आणि पालकमंत्री यांच्याशी मी बोलून घेते आणि आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली मी चांगल्या प्रकारे इथे काम करून दाखवणार आहे. आणि महिला संघटना ही जोरदार वाढून महिलांमध्ये जे काही पद आता रिक्त आहेत, शिवाय आता ज्या नवीन पदाधिकाऱ्यांची निवड जी करायची आहे ती पण आपण लवकरात लवकर करणार आहेत. जिल्हा अध्यक्ष आहेत, आता सगळ्यांचं म्हणणं आहे का जिल्हा अध्यक्ष आपण चेंज करूया, तेही मी साहेबांकडे मी हा प्रश्न मांडणार आहे आणि तोही सोडवण्याचा प्रयत्न करेल. महिलाही जिल्हाध्यक्ष आपल्याला एकच आहे, तिथे आपण तीन करणार आहेत आणि जे तीन जिल्हाध्यक्ष आहेत त्याच्यामध्ये पण चेंजेस करणार आहेत.
आगामी निवडणुकीत महायुती राहणार का?
नाही, ते आता पक्षश्रेष्ठ ठरवीन, ते मी सांगू शकत नाही आत्ताच, कारण आता साहेब शंभूराजे साहेब कॉन्फरन्स घेणारच आहेत थोड्या वेळाने, तर हां चार वाजता तर ते सांगतीलच तुम्हाला.
ताई, हळदी कुंकाचा मगाशी.
आता जे आपल्या हंगामी आता नगर नगरपालिका म्हणते पण जिल्हा परिषद पंचायत समिती आता तोंडावर आलेल्या आहेत, म्हणजे आता उद्यापासून मला वाटतं फॉर्म भरणं चालू होणार आहे. तर त्या यांनी आत्ता संक्रांत झाली कालच, तर संक्रांतीच्या पहिले सर्वप्रथम सगळ्यांना शुभेच्छा देते आणि प्रत्येक महिलेसाठी आणि प्रत्येक गावामध्ये आणि शहरामध्ये तालुक्यावाईज मी हळदी कुंकू घेण्याचा कार्यक्रम राबवणार आहे. तर प्रत्येक महिलांनी त्याच्यात सहभागी व्हावा आणि आपला मान सन्मान घ्यावा त्याच्यामध्ये.
आणि प्रचाराचा मुद्दा काय राहणार आहे तुमच्या?
प्रचाराचा मुद्दा, प्रचारात आम्ही स सगळ्या महिलांची मी एक टीम तयार करणार आहे, त्याप्रमाणे आम्ही महिला फिरणार आहोत प्रचारामध्ये.